मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार शपथ घेतल्यानंतर 10 दिवसांनी राज्यातल्या मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे. रविवार दिनांक 15 डिसेंबर रोजी भाजपचे 21, शिवसेनेचे 12, राष्ट्रवादीचे 10 मंत्री शपथ घेण्याची शक्यता आहे. उद्या सकाळी 11 किंवा 4 वाजता शपथविधी होईल. उद्या रविवारी राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार नागपुरात होणार आहे. याआधी 1991 मध्ये मंत्रिमंडळ विस्तार नागपुरात झाला होता. 1991ला ज्यावेळी शिवसेना फुटली त्यानंतर छगन भुजबळ गटाने बंड करत काँग्रेससोबत शपथ घेतली. 33 वर्षानंतर मंत्रिमंडळ विस्ताराचा कार्यक्रम हा नागपुरात होणार आहे. याच दरम्यान महायुतीच्या संभाव्य मंत्रिमंडळाची यादी समोर आली आहे. भाजपच्या संभाव्य मंत्र्यांची यादी याप्रमाणे: देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन, रवींद्र चव्हाण, मंगलप्रभात लोढा, चंद्रशेखर बावनकुळे, आशिष शेलार, नितेश राणे, शिवेंद्र सिंह राजे भोसले, राहुल कुल, माधुरी मिसाळ, संजय कुटे, राधाकृष्ण विखे पाटील, गणेश नाईक, पंकजा मुंडे, गोपीचंद पडळकर. शिवसेना शिंदे गटाची यादी याप्रमाणे: एकनाथ शिंदे, उदय सामंत, शंभूराजे देसाई, गुलाबराव पाटील, दादा भुसे, प्रताप सरनाईक, संजय शिरसाट, भरत गोगावले, आशिष जयस्वाल, योगेश कदम, विजय शिवतारे, आबिटकर किंवा यड्रावकर. आणि अजित पवार गटाच्या मंत्र्यांची यादी याप्रमाणे: छगन भुजबळ, आदिती तटकरे, अनिल पाटील, संजय बनसोडे, अजित पवार, मकरंद पाटील, नरहरी झिरवाळ व धनंजय मुंडे. राज्याला स्थिर सरकार मिळावे अशी जनतेची अपेक्षा आहे. लाडकी बहीण योजना सुरू ठेवणार आहोत. 2100 देखील देणार आहोत. बजेटच्या वेळी त्याचा विचार करू. आर्थिक सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतर ते करता येते. जी आश्वासने दिली आहेत ती पूर्ण करू. निकषात असतील त्यांना लाभ मिळेल. निकषाच्या बाहेरच्या बहिणी मिळाल्या तर त्याचा पुनर्विचार करू, मात्र सरसकट पुनर्विचार करणार नाही, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले.